India TV9 News Maharashtra.
बुध्दगया या ठिकाणी असलेले महाबोधी महाविहार मुक्तीच्या आंदोलनाच्या समर्थनार्थ Republican Party of India Athawale पक्षाचे राष्ट्रीय अध्यक्ष तथा केंद्रीय सामाजिक न्याय राज्यमंत्री रामदास आठवले व महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष राजाभाऊ सरवदे यांच्या आदेशानुसार संपूर्ण राज्यभरात आंदोलने सुरू आहेत. त्या अनुषंगाने मंगळवारी सोलापूर शहराच्या वतीने जिल्हा परिषद पूनम गेटसमोर बिहार सरकारचा निषेध करण्यासाठी धरणे आंदोलन करण्यात आले. बुध्दगया येथील महाबोधी महाविहार हे बौद्ध लोकांचे अतिशय महत्त्वाचे आंतरराष्ट्रीय पवित्र धार्मिक स्थळ असून या ठिकाणी देश विदेशातून अनेक बौद्ध उपासक बांधव उपासना आणि विपश्यना करण्यासाठी येथे येत असतात. या ठिकाणी तथागत भगवान बुद्धांना ज्ञानप्राप्ती झाली होती, त्यामुळे या स्थळाची युनेस्को वर्ल्ड हेरिटेजमध्ये नोंद आहे. या ठिकाणी बिहार सरकारने जो 1949चा कायदा करून बौद्ध लोकांच्या ताब्यातून महाबोधी विहार काढून घेतलेले आहे आणि ते हिंदू लोकांच्या ताब्यात देण्याचा प्रकार केलेला आहे. वास्तविक पाहता या देशामध्ये हिंदूंची धर्मस्थळे ही हिंदूंच्या ताब्यात आहेत, ख्रिश्चनांची धर्मस्थळे ख्रिश्चनांच्या ताब्यात आहेत, मुस्लिमांची मुस्लिमांच्या ताब्यात आहेत, शिखांची शिखांच्या ताब्यात आहेत, तर मग बौद्ध धर्मियांवरती अन्याय का? बुध्दगया महाबोधी महाविहार येथे 1949चा व्यवस्थापन ॲक्टमध्ये तात्काळ दुरुस्ती करून महाबोधी महाविहाराचे संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या हाती देण्यात यावे, यासाठी या आंदोलनाच्या माध्यमातून सरकारकडे खालील प्रकारच्या मागण्या करण्यात आल्या आहेत. बुध्दगया येथील महाबोधी महाविहार 1949चा व्यवस्थापन ॲक्टमध्ये दुरुस्ती करून महाबोधी महाविहार संपूर्ण व्यवस्थापन बौद्धांच्या हाती देण्यात यावे. बुध्दगया महाबोधी महाविहार येथे सुरू असलेल्या महाबोधी महाविहार मुक्ती आंदोलनातील सर्व मागण्या त्वरित मंजूर करण्यात याव्यात. बुध्दगया महाबोधी महाविहार येथे हिंदू लोकांनी केलेले अतिक्रमण त्वरित हटवण्यात यावे. या मागण्या लवकरात लवकर मान्य न झाल्यास बुध्दगया महाबोधी महाविहार बौद्धांच्या ताब्यात न दिल्यास Republican Party of India Athawale पक्षाच्या वतीने यापेक्षाही तीव्र आंदोलन करण्यात येईल. यावेळी प्रदेश उपाध्यक्ष के.डी. कांबळे, शहराध्यक्ष अतुल नागटिळक, रागेश उबाळे, रवी गायकवाड, श्याम धुरी, अविनाश मडिखांबे, लक्ष्मण रणधीरे, सुग्रीव जेटीथोर, अरुण भालेराव, सुशील सरवदे, शिवम सोनकांबळे, राजा दावणे, उमेश उबाळे, शिवानंद उबाळे, पवन थोरात, समीर नदाफ यांच्यासह पक्षाचे कार्यकर्ते व पदाधिकारी मोठ्या संख्येने सहभागी झाले होते. ब्युरो रिपोर्ट, इंडिया TV9साठी अजमेर शेख.
न्याय राज्यमंत्री आदरणीय नामदार रामदासजी आठवले यांनी 6 मार्चला रिपब्लिकन पक्षाची मुंबई या ठिकाणी राजा सरवदे यांच्या अध्यक्षतेखाली कोर कमिटीची बैठक झाली आणि या बैठकीमध्ये बिहार राज्यातील महाबोधी बुध्दगया येथील महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं यासाठी संपूर्ण महाराष्ट्रामध्ये धरणे, निदर्शने आणि मोर्चे या माध्यमातून आंदोलन करण्याचा निर्णय पक्षाने घेतला. त्याचाच भाग म्हणून आज सोलापूर शहराच्या वतीने शहर कार्यकारिणीच्या माध्यमातून आज या ठिकाणी हे आंदोलन, धरणे धरण्याचं आंदोलन या ठिकाणी होत आहेत. वास्तविक पाहता 1949 साली महाबोधी बुद्धविहार हे बौद्धांच्या ताब्यात मिळावं अशा पद्धतीची मागणी झाली, परंतु 1949ला बिहार सरकारने जो कायदा केला त्या कायद्यामध्ये अशी तरतूद केली की त्या महाबोधी बुद्धविहाराचं नियंत्रण 9 लोकांच्या समितीवर नेमण्यात आलं. त्यापैकी 4 हिंदू समाजाचे, 4 बौद्ध समाजाचे आणि त्या ठिकाणचा जो पदसिद्ध संचालक आहे जिल्हाधिकारी हे ब्राह्मण समाजाचे हिंदू असले पाहिजेत अशा पद्धतीचा कायदा झाला आणि 5 विरुद्ध 4 अशा पद्धतीने 1949 पासून आज तागायत हे महाबोधी बुद्धविहार हे हिंदूच्या ताब्यात आहे, त्या ठिकाणी बौद्धांचं अस्तित्व नाही. कारण आज देशाची परिस्थिती बघितली, देशाला स्वातंत्र्य मिळून आज 75 वर्षे पूर्ण होत आहेत आणि या 75 वर्षामध्ये मुस्लिमाचे धर्मस्थळं असतील ते मुस्लिमांच्या ताब्यात, शिखांचे धर्मस्थळं हे शीख लोकांच्या ताब्यात, ख्रिश्चन समाजाचे धर्मस्थळे शिखांच्या ताब्यात आहेत, परंतु बौद्धांची धर्मस्थळं ह्याच्यावर हिंदूचं अतिक्रमण मोठ्या प्रमाणात आहेत. ज्या पद्धतीने हिंदू देवस्थानमध्ये किंवा धार्मिक स्थळामध्ये इतराचा कुणाचा समावेश होत नाही, त्या पद्धतीने हे सुद्धा बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा पद्धतीची मागणी गेल्या अनेक वर्षापासून आहेत. आज या मागणीला संपूर्ण देशामध्ये मोठ्या प्रमाणात आंदोलन करून ही मागणी मान्य करण्यासाठी शासनावर दबाव आणावा अशा पद्धतीची मागणी रिपब्लिकन पक्षाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी करतोय. लवकरात सध्या लोकसभेचं आणि राज्यसभेचं अधिवेशन चालू आहे. महाराष्ट्रामध्ये महाराष्ट्र राज्याचं आणि महाराष्ट्र विधान परिषदेचं अधिवेशन चालू आहे. या अधिवेशनामध्ये हा ठराव घेऊन याची ताबडतोब अंमलबजावणी करावी या मागणीसाठी रिपब्लिकन पक्षाने आज हे आंदोलन या ठिकाणी घेतलेलं आहे. या आंदोलनामध्ये सोलापूर शहरातील सर्व रिपब्लिकन मंडळी, सर्व बंधू भगिनी हजर राहिलेले आहेत. तेव्हा मी शासनाला या आंदोलनाच्या माध्यमातून विनंती करेन की लवकरात लवकर 1949चा कायदा रद्द करून महाबोधी महाविहार हे बौद्धांच्या ताब्यात द्यावे अशा पद्धतीची मागणी या धरण्याच्या माध्यमातून आम्ही शासनाकडे करत आहोत. धन्यवाद. जय भीम.